कोरोनाच्या सावटाखाली दिवाळी;सोलापुरातील बाजारपेठा सजल्या, व्यापारी ग्राहकांच्या प्रतीक्षेत.
बोलतो दाय चिरमुरेचे व्यापारी, गंगा दाय चिरमुरेचे व्यापारी. आणि आता सध्या कोरोनाच्या ह्याच्यामुळं थोडंसं बाजारात उठाव नाही आहे, गिऱ्हाईकाचा थोडंसं परिणाम झाला आहे. 5-6 महिने जरा बंद असल्यामुळं थोडंसं अडचणीत आलेलं आहे. आणि सध्या कसं कल नसल्यामुळं लोक घ्यायला थोडंसं घाबरले आहेत. जेणेकरून थोडक्यात परत दिवाळी करायचा सगळ्याचा विचार आहे. काही गिऱ्हाईकाला इच्छा नाही की बाबा वय गेल्या वेळेला तुम्ही एवढे घेत होता, एवढे काय नाही बाबा, आता सध्या थोडंसं एवढं पगारीचं वगैरे अडचण चालू आहे, तर बाजारात म्हणजे थोडंसं अडचण खूप चालू आहे सध्या एकंदरीत सांगायचं म्हटलं तर. आणि 5 महिने बंद असल्यामुळं भरपूर परिणाम झाला आहे लोकांवर आणि पब्लिक घाबरून जास्त येई नाही, रेटचं नाही आहे, गर्दी जसं पाहिजे तसं नाही आहे. आतापर्यंत भरपूर गर्दी असायला पाहिजे.